देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राज्यात इंडिया आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत पाहावयास मिळत आहे. मावळ लोकसभा निवडणुकीतही प्रचंड रंगत आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी समाजसेविका माधवीताई नरेश जोशी यांना सुपूर्द करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे केले आहे. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी यांना उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यांत प्रचंड रोष. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी यांना उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यांत प्रचंड जोश संचारला आहे. माधवीताई जोशी यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचारास दमदार प्रारंभ केलाय. लोकसभा निवडणूक जनहितार्थ आणि विकासाच्या मुद्द्यावर लढविणार असल्याचे माधवीताई यांनी सांगितले. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण व्हावे यासाठी व्यापक स्वरूपाची जनजागृती आणि लढा उभारणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध लोकाभिमुख जनकल्याणकारी योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असून मतदारसंघात शाश्वत आणि सर्वांगीण असा जनतेला अपेक्षित विकास करणार असल्याचे माधवीताईंनी सांगितले. सध्या सर्वत्रच बेरोजगारीची गंभीर समस्या असून रोजगार निर्माणासाठी नवे प्रकल्प आणून रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी स्थानिक पातळीवर निर्माण करण्याचा मनोदय माधवीताई जोशी यांनी व्यक्त केला. तसेच जनतेला भेडसावणारे प्रश्न, पायाभूत नागरी सेवा सुविधा निर्माण करण्यावर भर देणार असून शिक्षण, आरोग्य, रस्ते, आदिवासी वाड्यापाड्यांचा विकास, दरडग्रस्त, पूरग्रस्त गावांचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचा मानसही यावेळी त्यांनी व्यक्त केला. या देशात इतिहास रचणाऱ्या वीरपुरुषांना जन्म देणाऱ्या माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांची मी लेक आहे. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जी संधी दिली त्या संधीचे मी सोने करणार. मतदारसंघात मला जागोजागी जनतेचे उदंड प्रेम आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, हे पाहून माझा विश्वास निश्चित होणार असल्याची मला खात्री आहे, असे माधवीताई नरेश जोशी यांनी सांगितले.
जय भीम, जय शिवराय. आज आपण बघत आहोत की फक्त मावळमध्येच नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न आहेत की जे भेडसावत आहेत सगळ्यांनाच. आता जर मावळचा वि आपण जर विचार करायचा म्हटलं तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो तो रोजगारी. आपल्या इथे भरपूर कंपन्या आहेत पण त्या कंपन्यांचा आपल्याला उपयोग नाही आहे. आपली मुलं एवढी शिकलेली आहेत, उच्च शिक्षित आहेत, पण त्यांचा उपयोग आपल्याला नाही होत आहे, आपल्या मुलांना नाही होत आहे. आपली बे बेरोजगारी आहे, मुलं आपली चोऱ्या माऱ्या दरोडे याच्या पाठी लागलेले आहेत. का तर नोकऱ्या नाही आहेत. शिकून करायचं काय? डिग्री आहेत, सगळं आहे, फक्त नोकऱ्या नाही आहेत. त्याच्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा उचलायचा आहे, तो म्हणजे आपली जी रे बेरोजगारी आहे ती आपल्याला हटवायची आहे.
दुसरा प्रश्न आहे तो महिलांसाठी आहे, महिलांचं आरोग्य. आपल्या एरियामध्ये आपल्या एरियामध्ये बघतो आपण की आपल्या इकडे ठाकूरवाड्या, आदिवासी वाड्या, पाडे हे खूप आहेत, डोंगरावरच्या वाड्या हे पण आहेत. त्यांचा आरोग्याचा प्रश्न कधी सुटला आहे का आपल्याकडे? कधीच नाही. आत्तासुद्धा आपण बघतो की त्यांचा जर डिलेवरी झाली तर त्यांना कुठलीही सोय नाही आहे, घरच्या घरी त्यांच्या डिलेवरी होत असतात, त्यांना कुठलं आरोग्य नाही आहे, त्यांना कुठल्या गोळ्या चालू नसतात, त्यांचं कुपोषित मुलं जन्माला येतात. काही तर आत्ता मी का कालच बघितलं तर ह्या वर्षामध्ये सहाशेच्या वरती मुलं जी नव नवजात बालकं आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण? या प्रश्नांकडे लक्ष देणार कोण? दुसरे प्रश्न आहेत ते मा आपले जे आहेत पाणी, लाईट आणि रस्ते. रस्त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बेकार आहे. एखादा जर तिथून जर पेशंट गेला तर त्याची गॅरंटी देऊ शकत नाहीत असे रस्ते आहेत आपले. भीमाशंकर रोड आहे, आपलं माथेरानचं आहे, ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष देत नाही. तिथं जर दरड कोसळली एखाद्या वेळेस तर तिथं जर जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे हे जे साई काही प्रश्न आहेत ते पुढे सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. खूप छान प्रतिसाद आहे आणि आज आम्ही मावळमध्ये गेलेलो, लोणावळ्यामध्ये गेलो तेव्हा आम्ही सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जिथं अस्थी आहेत, जिथं त्यांचं कलश ठेवलेलं आहे तिथं जाऊन त्यांना पहिलं अभिवादन केलं आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन दिलं आणि पुढे गेलो. पण एकच सांगेन की आज मला एक एवढा अभिमान वाटतोय की मी आज वंचितमधून उभी राहिलेली आहे, तरीसुद्धा लोकांनी मला एवढा प्रतिसाद दिलेला आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि महिलांचं तर एकच आहे की आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की एक महिला वर्ग आम्हाला मिळालेला आहे खासदार म्हणून. तर त्यांनी मला नक्कीच एक आशा दिलेली आहे की ताई नक्कीच तुम्ही पुढच्या दोन हजार चोवीसच्या खासदार होणार आहात. हा आमचा आशीर्वाद आणि हा हेच आमचं प्रेम तुमच्यासाठी आहे.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.